राम राम शेतकरी भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर नानीची काय चालू आहे, लगभग काय चालू आहे? राम राम करा.
राम राम.
हां, काय चालू आहे
अहो स्वयंपाकाची तयारी, स्वयंपाक चालू आहे आता.
आज घरात? स्वयंपाक का बरं? लाईट आहे म्हणून
अहो मग लाईट आहे न, कंटाळा आला ना आता, आणि बाहेर लई लांब व्हावं लागत.
असो का? हो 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 हो.
मग चुल अहो लई गरकी घालू लागत.
काय चालू नेमकं?
हा बघा इकडं खिचडी भात केला आहे, इकडं
वेअर is खिचडी भात? हो yes, there is a khichdi bhat. Khichdi भात याने थोडासा राईस, थोडासा बटाटा अँड सम सम उलचिक उलचिक मिरच्या, उलचिक उलचिक शेंगदाणे and there is a khichdi bhat.
खिचडी भात.
Yes, and here is
ही मेथीची भाजी चालू आहे, कोरडी अर्धा सगळ्या शेंगदाणे टाकून.
हा यस गुड. मेरे तो हा मेरे तो माउथ में उलचिक उलचिक पाणी, लय मोठा पाणी सुट्या.
तुम्हाला लय आवडते ना हो. हा
हा मग काय
मग या भावांना बहिणीला सांगा ना खायला या म्हणून खिचडी भात.
नाही, माझं पोट भरल्याशिवाय कोणालाच नाही आज.
मग हा का का म्हणून?
भावानो बहिणीनो, रविवार आहे आज आणि आबा कालोनाला काहीच नव्हतं.
हम्म
मग मस्त पैकी आणलं वावरातून मेथीची भाजी आणि खिचडी भात.
हा
आणि आईचं काय चाललंय, काय चाललंय, कम उभी राहिली?
काय नाही बाबा, राहिले उभी.
इकडे बसा ना खाली.
बसा मग खाली, बसा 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 बसा, सगळे बसा.
हा
आणि काय म्हणे, पीठ नाही म्हणे, गिरण बंद पडली म्हणे.
नाही ना, आहे आहे.
अक्का काय म्हणे, मऊशी गिरण बंद पडली म्हणे. इथं तर गिरणी पुढे डबा ठेवले तुम्ही,
हा
हा, दळून ठेवलं.
दळून ठेवलं का?
हा अहो म्हणजे पीठ नव्हतं म्हणजे कसं म्हणलं त्या, अं, हे लाईट नव्हती ना.
वा वा. हां, आज लाईट नव्हती.
हा नेमकं पीठ संपलेलं होतं म्हणून म्हणले असतील का पीठ नाही बुवा.
हां
हं, पीठ काढायचं होतं
असं आहे का? बॉ पीठ नाही आहे बॉ.
अहो हा हो तसं नाही हो, पीठ नव्हतं म्हणजे घरात दाणे होते पण दळलेलं नव्हतं म्हणून म्हणले असतील त्या.
हा बॉ. <laughs> हां असं का?
हा
ओके ओके, चालतंय की.
हं
हां, देवपूजा झाली?
झाली.
कोण केली?
आईनाच केली आज, मी नाही, फक्त दर्शन घेतलंय म्या आणि आई
म्या. हां, कोणती लोटी?
लुटी बाई देवाचं पाडून दिलं हो.
त्या मांजरीच्या पिल्लानं पडलं असन.
देव उलते पालते केलेली अहो सगळे पण.
देव बोलते पालते गेले मांजरीच पिल्लू.
हा ना त्या मांजरीच्या पिल्लानं
भावांना बहिणी, आम्ही ना मांजरीच पिल्लू आणलं, तुम्हाला दाखवलं होतं मागच्या एका व्हिडिओत. ते ना इतकं येड्यावानी करतंय, पण असं आहे बरं का, का शेतकरी आहे ना त्याला कुत्रं म्हणा, मांजर म्हणा, गाया, त्याला हे पाळायची सवय राहते, आवडतं पण त्याला, असं आहे ना, आहे की नाही?
आवडत पण त्याला.
तर भावानो बहिणीनो, आमची चालू आहे आता स्वयंपाकाची तयारी, आमची म्हणजे नानीची.
हम्म
आता तुम्ही जर का कालच्या व्हिडिओला मला कमेंट काय आलं माहिती का रे?
काय?
आपली भाऊ बहीण म्हणे, नाना भाऊ तुम्ही पण नानीला आहे का स्वयंपाकाला मदत करू लागायचा.
हं मग अहो मग माझे भाऊ बहिणी ना ते, मग त्यांना बरोबर बहिणीच किव आली.
असो का?
आणि मग बहिणीन तरी कुठं कुठं काम करायचं ना हो.
ते आहे म्हणा.
मग मग बहिणीन कुठं कुठं, अहो मग आनंद होणार.
<laughs> तुला तर लय आनंद झाला. करू लागू का रे अक्का?
हा, कायच करू लागत तू?
अरे करू लागू का म्हणतो मी?
नको बाबा.
नको बाबा, आहे का बा आईचा जीव. हा हे का दातड काढी तर लगेच इकडं. हा केला असता ना.
काहीच येत नाही ना बाबा तुला करता.
येत.
काय?
मेरे को है ना पिवळा बटाटा आता है और पिठला आता है.
हा.
पिठला भावानो बहिणीनो, तुमको पिठला मालूम है क्या? हमका पिठला करता है हम. ऐसा घट पिठला, बेसन पीठ कालाने का, ऐसा चुली पे डालने का, चुली पे नहीं, कढ़ाई में डालने का.
फोडणी द्यायची कोणा द्यायची मग?
आ, अरे.
फोडणी फोडणी कोण द्यायची? मिरची, लसूण, त्याला जिरे, मोहरी, हळद, कोथिंबीर, मग कोथिंबीर, क- कडलिंब आणि मग
पिठले को कौन मोरी डालता है रे? ऐसा करने का का नहीं, मैं ऐसा नहीं करता. मैं ऐसा बेसन पीठ कालने का, ऐसा कढ़ाई में डालने का और उसमें का ऐसा हिरवी मिरची का ठेचा बारीक ऐसा रगड़ने का आणि त्याच्यात डालने का ना वरून मीठ डालने का ना ऐसा गर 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 हलाने का आणि उसका आवाज आता है फिर रट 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 रट.
हं हं. अहो मग मला एखाद दिवशी करून तरी घाला तुमच्या हातचं पिठलं. कधी केलं होतं तुम्ही?
मैं तब करता था जब मैं छोटा था.
हा.
<laughs> लहानपणी करायचं भावानं बहिणीने. मी आई अं, रानातून थकून आली का एखाद दिवशी मी करायचो. करीत होतो का नाही राका?
करीत होता.
मग आता कोण म्हणते का नको करू?
मग आता तू नाही का?
<laughs> बघा आईला कसं काळजी वाटत का?
आ, तर भावानं बहिणीनं आज मग काय काहीतरी एखादी गाणं म्हण एक कडवं.
हा हा.
तू म्हण.
तुम्हीच म्हणा ना, तुम्हाला येतं ना हो.
तू म्हण मग मी म्हणेन.
हा नाही का?
तू म्हण मग मी म्हणतो. हम्म.
आता मी कोणती म्हणू?
तू म्हण एक कडवं, एक चार ओळी.
हम्म.
आई म्हणून एक चार ओळी काय याच्या तरी, आणि मग मी एक चे- चार ओळी म्हणतो. हा.
हं.
हम्म, म्हण.
यशोदेचा खट्याळ काना बाई ग, खोड्या करत कराव काही. यशोदेचा खट्याळ काना बाई ग, खोड्या करत कराव काही. एका जनार्दनी विनवी ते राधा, शरण आले तुला गोविंदा. एका जनार्दनी विनवी ते राधा, शरण आले तुला गोविंदा. बर रस्त्यावरी लोक हसती सारी, बर रस्त्यावरी लोक हसती सारी. यशोदेचा खट्याळ कानाबाई ग, खोड्या करतो कराव काही.
मस्त.
यशोदेचा खट्याळ कानाबाई ग, खोड्या करतो कराव काही.
मस्त मस्त मस्त. आता आई.
काय म्हणू?
काय म्हणू?
काहीतरी म्हणा ना.
धर रे तू तोवर, मग मी म्हणतो, मी मोबाईल धरतोवर.
म्हणा आता तुम्ही.
भावांनो बहिणींनो, मला काही येत नाही बरं का, पण ट्राय करतोय देवाचंच म्हणायचंय म्हणून. नाही तर एखाद्या पिक्चरचं म्हणलं असतं ना, परदेशी परदेशी, एका झटक्यात म्हणलो असतो.
हम्म.
हा, पण देवाचं येतं, एकच कडवं येतं, ते बी दिवसभर म्हणेले मी आज, म्हणून येतं मला, नाही तर मला येत नाही हो.
देवाचं नाही येत.
म्हणा म्हणा, तुमच्या भावांना बहिणींना म्हणून दाखवा.
म्हणू का? सांग पेंद्या हरीचा चेंडू पाण्यात गेला कसा, आ सांग ना पेंद्या हरीचा चेंडू पाण्यात गेला कसा, सांग ना पाण्यात गेला कसा, अरे सांग ना चेंडू पाण्यात गेला कसा. कस काय वाटलं?
हम्म, भारी भारी. हं. सांग भेंड्या हरीचा चेंडू, सांग भेंड्या हरीचा चेंडू पाण्यात गेला कसा, सांग ना पाण्यात गेला कसा, सांग ना.
हरीचा चेंडू सांग पेंद्या हरीचा चेंडू पाण्यात गेला कसा, सांग ना पाण्यात गेला कसा, सांग. बस आई तू म्हण.
काय म्हणू आता?
अहो तुमचं ते नाही का?
चाल मग तो उद्याच्याला म्हण मग, आता जाऊन दे, आज व्हिडिओ संपत आला आपला.
हा का?
हम्म कस काय व्हिडिओ?
हा.
मग माझा आवाज कस काय रे?
भारी आहे ना तुमचा.
बसाडा आहे ना, बसाडा म्हशीवानी भारी आहे, पण चाल येत नाही ना मला.
नाही नाही, आवाज भारी आहे. तसं नाही, असं राग आज एखाद्याचं ऐकून म्हणायचं तसंच, असं चाल सूर धरलाच पाहिजे ना.
असं आहे
आता आम्ही बा- जात होतो ना तर हा, तर आमचे बाबा असे होते पांडगळी महाराज, ते का एखाद्याला जर चुकायला ना ते धरून घेत होते लगेच.
काकड्याला
ते म्हणून घ्यायचे लगेच.
असं का?
ते म्हणायचे नाही ना असं नाही असं, ते असं म्हणलेच नाही का तुला येत नाही, ते सुधरून घ्यायचे वरून.
असं असं का? मग तो मोबाईल धरला होता, मग मला सुधरून का म्हणून नाही त्या बा आलो पिल्लू आहे का?
हा, ती काय आलंच ती.
असं लई येड्यावानी करते ती.
ते काय कसं बसत मग.
धरायला लागलं होतं कुत्रं सकाळीच त्याला.
हा,
पा एक डोळा आंधळा आहे त्याचा, काळा आहे काळा,
आंधळा नाही हो.
काय?
का?
एक डोळा काळा आहे. <laughs> तर भावांनो बहिणींनो, आजचा आमचा कौटुंबिक ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे व्हिडिओला नक्की कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.
हा,
सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.
जय हरी जय हरी जय हरी जय हरी.
हं?